हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? मजेत राहा. चला, मी आज फिरायला चालले. चला माझ्यासोबत तुम्हीही चला. तर आमच्या इथला एरिया आहे हे. चला, मी कुठे चालले ते मला सांगा, कमेंट करून सांगा मला. घरात बसून कंटाळा येतो ना. चला आता फिरू, थोडंसं फिरायला चाललो आहे. चला आता खरबूजची गाडी दिसली, आता खरबूज पण घेतोय आम्ही. त्या खरबूज घेतले आम्ही आता. चला परत निघालोय आम्ही. किती छान आहे रस्त्यावरचे फुलं बघा, किती छान वाटतं वातावरण. ही कुठं चाललो आहे आम्ही ते सांगा आम्हाला. चला मी आले इथं नर्सरीमध्ये. कुठली नर्सरी हे मला कमेंट करून सांगा. चला मी कुठले कुठले झाडे घेणार आहे ते बघा. हे बघा, हे झाड कुठलं आहे फूल सांगू शकेल का तुम्ही? आणखीन एक दाखवते मी तुम्हाला. चला हे बघा, फुलं किती छान वाटतात, रंगबेरंगी फुलं. हे काट्याचं फूल कुठलं आहे ते सांगा मला. ही कुठली नर्सरी आहे ते मला सांगा. चला मी कुठले कुठले झाडं घेतले आहे. चला मी आता निघाले परत घरी. मी किती झाडं घेतले आणि कुठले कुठले झाडं घेतले आहे ते सांगा मला कमेंट करून. चला आमच्या घरापासून 8 ते 9 किलोमीटर आहे ती नर्सरी. 8, 9 किंवा 10 किलोमीटर असेल. ट्रॉफिक किती राहते बघा रस्त्याने, एवढी गर्दी असती, गाड्या पण नाही, टू व्हीलर परवडती. हे बघा एवढे झाडं आणले मी, कुठले कुठले झाडं आहे किती, आणि एवढे खरबूज पण आणले बघा. हे केवढ्याचे खरबूज असेल बरं? 100 रुपीज. <laughs> चलो बाय बाय.